नमस्कार आपण पाहत आहात आलं न्यूज लाईव्ह ट्वेंटी फोर बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील नगर, नगर दक्षिणेचे खासदार लोकनेते डॉक्टर निलेशजी लंके साहेब आणि त्याचबरोबर उत्तरेचे खासदार भाऊसाहेब साहेब यांच्या विजयाचे शिल्पकार म्हणून ज्यांचा सत्कार केला किंग मेकर असे आपले नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब त्याचबरोबर आमदार लहूजी कानडे साहेब ग्रामीण जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष लवजी आमचे जयंतजी वाघसाहेब आणि व्यासपीठावरील सगळे मान्यवर माफ करा मी सगळ्यांचा नामवले या ठिकाणी वेळ अभावी टाळतोय साहेब काय की आपल्या नगर शहराला या ठिकाणी मोठी राजकीय आणि सांस्कृतिक अशी परंपरा त्या ठिकाणी अनेक वर्षांची राहिलेली आहे या शहरामध्ये सुरुवातीच्या अगदी बघित आपण पहिल्या निवडणुकीपासून तर सातत्यानं काँग्रेसचा आमदार या शहरामध्ये राहिलेला आहे मग बाळासाहेब भारदे असतील डॉक्टर निसळ असतील त्यानंतर कुमार सप्तर्षीने देखील या शहराला संधी दिली बाई त्या ठिकाणी होते सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सदाशिव अमरापूरकर असतील अगदी आत्ताच्या मिलीन शिंदेपर्यंत असतील असा मोठा वारसा या शहराला राजकीय आणि सांस्कृतिक सामाजिक पातळीवरती त्या ठिकाणी निश्चितपणे राहिलेला आहे पण साहेब या शहराचे प्रश्नसुद्धा त्या ठिकाणी खूप मोठे आणि गंभीर आहेत ते अजून सुटलेले आहेत विशेषतः या ठिकाणचा जो रोज आम्ही बोलत असतो की नगर शहराची जी वाता झालेली आहे ती वाता धोण्यामागं या शहरामध्ये एम आय डी सीची आहे तो एम आय डी सीचा जो प्रलंबित प्रश्न आहे तो सुटलेला नाही त्याच्यामुळे झालेली आहे आज मला या ठिकाणी खेदाना नमूद करावं लागतं की साहेब दरवर्षी या शहरातून थोडे धिडके नाही तर आठ ते दहा हजार मुलं मुली हे शिक्षणाच्या आणि रोजगाराच्या संधीच्या शोधामध्ये नगरमधनं पुण्याकडं मुंबईकडे आणि अन्य शहरांमध्ये जातात बरं जातात तर परत येत नाहीत त्यांची चूक नाही एकदा जर एखादा एक कॉम्प्युटर इंजिनिअर झाला एखादा मेकॅनिकल इंजिनियर झाला तर त्याला परत इथे नोकरी मिळणार आहे का तर तशी वर्षांचा आकडा आहे की जवळपास या शहरातून एक ते दीड लाख मुलं मुली त्या ठिकाणी कायमचे स्थलांतरित या शहराच्या बाहेर झालेले आहे आणि दुर्दैवानं आज या नगर शहरामध्ये पेन्शनर्स लोकांचं शहर वृद्ध लोकांचं शहर म्हणून असं पाण्याची वेळ आलेली आहे आणि ही परिस्थिती जी आहे ती बदलण्याचं काम त्या ठिकाणी करावं लागणार आहे साहेब काही दिवसांपूर्वी आपण शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं राज्य सरकारकडे मागणी केली की, की नगरच्या तरुणांच्या आताला रोजगार मिळण्यासाठी त्या ठिकाणी आम्हाला आय टी पार्ककरिता स्पेशल इकॉनॉमिक झोन त्या ठिकाणी मंजूर करून द्या की आमच्या तरुण पोळांच्या आता काम त्या ठिकाणी मिळण्याची व्यवस्था करून द्या साहेब साधं उत्तर सुद्धा दिलेलं या लोकांनी राज्य सरकारला काय असं दिसतंय पण मित्रांनो मी या ठिकाणी या माध्यमातून सांगतो थोडं थांबा दोन तीन महिने थांबा निवडणुका जवळ आलेल्या आहेत पुन्हा एकदा राज्यामध्ये परिवर्तन होईल राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी येईल आणि आताच्या मुख्यमंत्र्यांनी जरी आपला प्रतिसाद दिलेला नसला तरी व्यासपीठावरती भविष्यातले मुख्यमंत्री बसलेत ते थोरात साहेब आपल्याला त्या ठिकाणी न्यायाधीशिवाय राहणार नाहीत असा ठाम विश्वास याने मी व्यक्त करतो साहेब नगर शहराचं पोटेन्शियल खूप मोठं आहे आज नगर शहरामध्ये त्या ठिकाणी मोठ्या संख्येने हॉस्पिटल्स आहेत आज नगर शहर तुम्ही बघा तारकपूर रोडला जा तुम्हाला रांगिणी हॉस्पिटल सापडतील त्या ठिकाणी आनंद दृष्टीची सारखं हॉस्पिटल आहे की जे चॅरिटेबल काम करतात साहेब मला एक नवीन कल्पना या निमित्तानं मांडायची आहे की नगर शहरामध्ये मी अभ्यास केला टेक्निकल शहरामध्ये मेडिकल टुरिझम हा प्रमोट होण्यासाठीची पूर्ण व्यवस्था त्या ठिकाणी आहे फक्त या ठिकाणी जर एअर अम्बुलन्स उतरू शकेल अशी व्यवस्था करता आली त्या ठिकाणी एअरपोर्ट करताल त्यांना फॅसिलिटीज देता आल्या तर त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती तज्ज्ञ असं नर्सिंग स्टाफ ऑक्सिजनचा प्लांट हे सगळं आपल्या सरकारच्या माध्यमात करावं लागेल एक उदाहरण देतो छोट हैदराबाद सारखं उदाहरण घ्या देशभरातलं लोक त्या ठिकाणी जातात ऑपरेशन करतात मला विश्वास आहे की नगरच्या जर त्या ठिकाणी मेडिकल टुरिझमला त्या ठिकाणी जर आपण प्रमोट केलं तर नगर शहरामध्ये एक मोठ्या प्रकारची व्यावसायिक चालना नगर शहरात मिळाल्याशिवाय राहणार नाही या शहरामध्ये जी महानगरपालिका आहे साहेब महानगरपालिकेमध्ये आता मध्यंतरी एक भ्रष्टाचाराचं प्रकरण ओपन झालं छोटा कर्मचारी नाही तर आयुक्त सारखा माणूस त्या ठिकाणी ट्रॅप मध्ये पकडला गेला आणि त्या ठिकाणी आता सगळी ती कारवाई सुरू आहे साहेब मला या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सांगायचं नगरकरांना की महानगरपालिकेमध्ये शून्य भ्रष्टाचार आणण्याचं काम त्या ठिकाणी आम्हाला करायचं आहे टक्केवारी खातात लोक त्या ठिकाणी टक्केवारी हा शहरातल्या रस्त्यांची अवस्था काय बघा आज तुम्ही मी सांगतो मी स्वतः अँटी करप्शन कडे फिर्याद दिलेली आहे की नगर शहरातल्या सातशे अठ्याहत्तर रस्त्यांच्या कामामध्ये त्या ठिकाणी खोटे टेस्ट रिपोर्ट जोडले कोट्यधी रुपयांची बिल त्या ठिकाणी लाटली गेली आणि त्या माध्यमातन जे चोर लोक आहेत त्यांनी त्या ठिकाणी आपले किस्से भरण्याचं काम केलं लंके साहेब या ठिकाणी आहेत आज थोरा साहेब नगर शहरामध्ये आले आणि लंके साहेबांचं उपोषण सुटलं म्हणून त्या ठिकाणी व्यासपीठावरती येऊ शकले तर साहेब तुमचे तसे मी आभार मानतो पण साहेब त्यांनी ज्या पोटतिखीनं या शहरामध्ये या जिल्ह्यातल्या लोकांच्या समस्या घेऊन त्या ठिकाणी उपोषण केलं ते सुद्धा अत्यंत रास्त होतं त्यांना सुद्धा माझ्या पोटाचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे साहेब नगरची या ठिकाणी जी महानगरपालिकेच्या शाळा आहेत सर ग्रामीण भागात आज सुद्धा था जिल्हा परिषदच्या शाळा त्या ठिकाणी मुलांना शिक्षणाची व्यवस्था देतात पण दुर्दैवानं या शहरामध्ये महानगरपालिकेच्या शाळा आता अस्तित्वात आहेत की नाही असा प्रश्न त्या ठिकाणी पडलेला आहे मला या निमित्तानं नगरकरांना सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल यांनी सरकारच्या त्या शाळा ज्या आहेत त्या अद्यावत केल्या तशाच पद्धतीनं भविष्यामध्ये आपल्या नगर शहरामध्ये ज्या शाळा आहेत महानगरपालिकेच्या त्या ठिकाणी डिजिटल करायच्या अद्यावत करायच्या आहेत गौरगरीब मुलांना सुद्धा त्या ठिकाणी क्वालिटी एज्युकेशन जे ते मिळालं पाहिजे या विचाराचा मी आहे साहेब नगर शहरामध्ये आज स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी मोठ्या संख्येने मुलं त्या ठिकाणी येत असतात आणि हे सगळे जे मुलं आहेत साहेब पुण्यामध्ये आज एम पी एस सी च बघा मोठं केंद्र झालंय दिल्लीमध्ये युपीएससीचं मोठं केंद्र झालेलं आहे नगर शहरामध्ये सुद्धा जर हे आणखी जर त्या ठिकाणी चालना मिळाली तर त्या माध्यमातून सुद्धा हॉस्टेल्स वाढतील त्या ठिकाणी मेस चालतील आणि लोकांच्या आता त्या ठिकाणी काम येईल तर तो, तो सुद्धा विषय त्या ठिकाणी घ्यायचा आहे साहेब या शहराचा नाट्यगृहाचा विषय गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे नाट्यग्रहाचा सा, सा, सांगडा त्या ठिकाणी सावडीमध्ये आहे आज या ठिकाणी माऊली सभागृह म्हणून आज या ठिकाणी कार्यक्रम आम्हाला घेता येतात परंतु या शहरात जर कुठलं काही काम नाट्याच्या संदर्भातलं असेल सांस्कृतिक असेल सांगितिक असेल तर साधारण नाट्यगृह सुद्धा हे लोक पूर्ण करू शकले नाहीत पण नाट्यगृहाच्या बाहेर तुम्ही बघा प्रोफेसर कॉलेज चौकामध्ये त्या ठिकाणी अनधिकृतपणानं गाळे उभारण्याचं काम त्या टेक्निक केले आणि एक कुणासाठी केलंय तर आपल्या पंढर लोकांसाठी केलंय साहेब यांनी अमरधाम सुद्धा सोडलं नाही नगरच्या अमरधामच्या बाहेर तुम्ही बघा त्या ठिकाणी भिंतीच्या अचानक गाळे उभे केले सात आठ आणि एक दिवस भिंद पाडली साहेब अमरधाम मध्ये सुद्धा यांनी गाळे उभे केले आणि त्या ठिकाणी आता अवैध धंदे त्या ठिकाणी चालत आहेत उद्या वेळ पडली तर हे लोक ज्या ठिकाणी आपण अंत्यविधी करतो ना त्याच्यावरती सुद्धा गाळे करायला कमी करणार नाहीत म्हणजे अशी अवस्था आहे दुर्दैव या शहराचं अशी ही परिस्थिती जी फार विदारक आहे नगरच्या शहराच्या गुन्हेगारीबद्दल काय बोलू माझ्याकडे शब्द नाहीत कारण की अनेक मला या विषयावरती बोलवलं आहे साहेब परंतु दुर्दैव आहे नगर शहरचा बदलवटीत त्या ठिकाणी होत आहे नगर शहरला आता मर्डर सिटी म्हणून लोक त्या ठिकाणी पाहायला लागलेत त्या ठिकाणी नगरला क्राईम सिटी म्हणून पाहायला लागलेत साहेब मी एम बी ए झालो उच्च शिक्षण घेतलं पुण्या मुंबई दिल्लीत मध्ये शिक्षण झालं साहेब मी महापुरुषांची चरित्र वाचली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाचलं छत्रपती शिवाजी महाराजांचं वाचलं संभाजी महाराजांचं वाचलं त्या ठिकाणी क्रांती ज्योती महात्मा फुलेंचं त्याचबरोबर अहिल्याबाई होळकरांचं त्या ठिकाणी चरित्र वाचलं परंतु साहेब दुर्दैव आहे या शहराचे आमदार जे ते कुणाचं चरित्र वाचतात तर ते दाऊद इब्राहिमचं चरित्र वाचतात ते त्या ठिकाणी छोटा राजांचं चरित्र वाचतात ते त्या ठिकाणी सूर्याचं चरित्र वाचतात आणि त्याचाच परिणाम जो आहे की आज नगर शहरामध्ये लंके गुन्हेगारी आहे सगळी त्या ठिकाणी लंके साहेब मी एकदा त्यांना महापुरुषांच्या चरित्रांची पुस्तकं भेट पाठवली होती पार्सल केली ती साहेब त्यांनी ती नाकारली परत पाठवली जर मनात सुरुवात असतं तर मला ठाम था विश्वास आहे त्यांनी ते ठेवून दुर्दैव साहेब मध्यंतरी या सभागृहामध्ये निखिल वागळे साहेबांची निर्भय बोलूची सभा झाली होती त्या निर्भय बोलूच्या सभेमध्ये त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की कोण म्हणे तो संग्राम जगताप आणि तो कोण आहे म्हणे मी अशा गल्लीतल्या गुंडांबद्दल बोलत नाही ही वस्तुस्थिती आहे की हे गल्लीतले गाव गुंडच आहेत दुर्दैवानं दोन टम त्या ठिकाणी त्यांना निवडून द्यायची चूक नगरकरांनी केली असा आता लोक खासगीच सांगतायत पण तू लक्षात घ्या या लोकसभेला त्या ठिकाणी निलेश लंके सारखा लंके साहेब तुमच्या माझ्यामध्ये एक सादर मेवर का लंके साहेब हे एका शिक्षकाचा मुलगा आहेत आणि मी एका शिक्षिकेचा मुलगा आहे आम्ही दोघेही सामान्य कुटुंबात आलो आणि ज्या पद्धतीने संघर्ष लंके साहेबांनी केला आणि त्यांनी सुद्धा आता तो नाव दिलेला आहे शहरामध्ये की या शहरातल्या गुन्हेगारीची पाळामुळे जे ती त्या ठिकाणी मळापासून उखडून टाकण्याचं काम जे आहे त्या ठिकाणी निश्चितपणानं आम्ही सगळेजण एकत्र म्हणून त्या ठिकाणी करणार आहोत साहेब मला हे शहर जे आहे हे शहर त्या ठिकाणी दुरुस्त करायचं आहे मी पुण्या मुंबईत शिकलो परंतु त्या ठिकाणी युपीएससीचा अभ्यास करत असताना थोडक्यात माझी संधी साहेब त्या ठिकाणी गेली हे सगळं करत असताना साहेब मला मोठ्या पगाराची नोकरी सुद्धा त्या ठिकाणी कॅपॅसिटी रूममध्ये मिळत होती चांगलं आरामातलं जीवन त्या ठिकाणी पुण्या मुंबईत जगू शकलो असतो आज माझ्याबरोबरची पोरं जी आहेत ती या देशात किंवा परदेशात काम करतात महिन्याला त्या ठिकाणी पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये कमावतात कोट्यात रुपयाचं पॅकेज त्या ठिकाणी घेतात सगळं करू शकलो असतो पण नाही साहेब मला त्या ठिकाणी वाटलं की आपण आपल्या शहरात गेलं पाहिजे त्या ठिकाणी जाऊन आपण आपण आपल्या शहरासाठी काम केलं पाहिजे आणि त्या भावनेतनं मी नगरकडे पुन्हा यायचा निर्णय घेतला आणि साहेब जसा नगरमध्ये आलो गेली मागची चौदा वर्ष या शहरामध्ये काम करतोय मी स्वतःला अत्यंत भाग्यवान समजतो की तुमच्यासारख्या नेत्याच्या परिसराचा स्पर्श जो आहे तो माझ्यासारख्या एका छोट्या सामान्य कार्यकर्त्या झाला आणि म्हणूनच आज नगर शहरामध्ये जे काही काम करू शकतोय त्या सगळ्याच श्रेय ते, श्रे। ते मी तुम्हाला सर त्या ठिकाणी देतो शेवटी बोलताना एकच विनंती साध करतो की या शहरात काम करत असताना जी दुर्दशा झालेली आहे ही आम्हाला बदलायची सांग आणि ही बदलत असताना त्या ठिकाणी सत्तेची जी दार आहेत ती उघडली पाहिजेत आज काँग्रेस पक्ष या देशामध्ये काम करतो साहेब त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं संविधान याचा जो विचार आहे तो काँग्रेस पक्षाचा विचार आहे तो विचार या शहरामध्ये आम्हाला रुजवायचा महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणाने लंके साहेबांना त्या ठिकाणी लोकांनी निवडणूक हातात घेऊन खासदार केलं आणि एक परिवर्तन घडवू शकतं हा विश्वास निर्माण केला जर विखेन सारखा त्या ठिकाणी मातपर उमेदवार एक सामान्य कुटुंबातला त्या ठिकाणी पराभूत होऊ शकतो तर या नगर शहरामध्ये सुद्धा परिवर्तन होऊ शकतं हा विश्वास या निमित्तानं समाजामध्ये निर्माण झाला आहे आणि त्याचा जो काही सगळा तिची ऊर्जा निर्माण झालेली आहे त्या माध्यमातनं येत्या काळात सुद्धा नगर शहरामध्ये आम्हाला परिवर्तन करायचंय मी एकच सांगतो थांबतो साहेब मला फक्त तुम्ही एक संधी द्या एक संधी द्या या ठिकाणी तुम्ही संधी द्या मी तुम्हाला शब्द देतो की नगर शहराची जी आज दुर्दशा झालेली आहे ती बदलून नगर शहराला भयमुक्त करत विकासाच्या वाटेवरती घेऊन जाऊन पुण्याच्या मुंबईच्या धर्तीवरती या शहराचा विकास करेल असं या ठिकाणी आपलं वचन देतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र